हॅलो एव्हरीवन, आज आहे होलिका दहन. चला तर आपण प्रिपरेशन करून घेऊया. काय काय स्वयंपाक करणार आहे ते सांगते मी तुम्हाला. मी करणार आहे वरण भात आणि मी करणार आहे आज पुरण. पुरण मी नागपुरी स्टाईल करणार आहे. म्हणजे आमच्या नागपूरला पुण्यात जसं पुरणची पोळी होते तशी नसते, तिथे थोडे वेगळ्या प्रकारची असते, ती मी आज करणार आहे. त्याचबरोबर मी करणार आहे पकोडे, उडीद आणि मुंगा डाळाचे पकोडे, कढी आणि भाजी आणि पोळी, असं सिम्पल जेवण करणार आहे. मला यात आणखी एक गोष्ट ॲड करायची होती, ते म्हणजे बोंड मला ॲड करायचं होतं यात, बट मला मिळालं नाही त्याचं साहित्य. म्हणजे बोंडासाठी आमच्याकडे नॉर्मली कोहळा यूज केला जातं आणि माझं पॉसिबल नाही झालं बाहेर जायचं, त्यामुळे मी नाही बनवणार आहे आज. ते नंतर कधीतरी बनवून तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करेल. आता मी सर्वात आधी इथे कढीची तयारी करते आहे. मी साध्या पद्धतीने कढी करते आणि मी पाणी घालून कढी करते. खूप लोकं दही आणि पाण्याची कढी करते, खूप लोकं इथे ना ताकची कढी करतात, पण मला अशाच प्रकारची आवडते कढी, कारण मी नागपूरला अशीच खाऊन आहे आधीपासनं म्हणून, आणि प्रीतमलाही हीच आवडते, कारण आम्ही दोघंही प्रॉपर नागपूरचेच आहोत. तर इथे मी दोन ते तीन चमचे दही घेतले आहे. त्यात मी एक छोट्या चमच्यानी बेसन घालणार आहे आणि त्याला चांगलं परतून असं मिक्स करून घेणार आहे आणि त्यात मी पाणी पण घालून ठेवते आहे, म्हणजे ते प्रॉपर मिक्स व्हावं म्हणून. त्याचबरोबर तडक्यासाठी मी इथे वापरणार आहे जिरं, मोहरी, अद्रक, लसण आणि मिरची आणि थोडीफार कोथिंबीर असं मी वापरणार आहे. त्याचबरोबर मी सर्वात आधी सगळ्या गोष्टींची कटिंग करून ठेवते आहे आणि मी इथे फुलगोबीची भाजी करणार आहे, फुलगोबी आणि आलू, आणि त्याला परत म्हणजे फोडणी द्यायसाठी कांदा असं मी कट करून ठेवलं ऑलरेडी. आणि आता मी इथे सगळं चिरून वगैरे झाल्यानंतर मी लगेच आधी कढी फोडणी घालणार आहे आणि कढी कढी फोडणी घातल्यानंतर एका साईडला मी भाजी करायला ठेवणार आहे. आणि इथे प्रीतमला आज सुट्टी आहे, तर प्रीतम आणि अव्युक्त मस्ती करतो आहे. अव्युक्तला ना कोणतीही वस्तू अशी हलताना दिसली, म्हणजे जसं की टॉवेल असू द्या, कोणता स्कार्फ असू द्या, कोणती चादर असू द्या, त्याला फार छान वाटतं आणि असं त्याच्या अंगावर घातलं की आणखी तो मज्जा करतो. आता मी इथे भाजी फोडणी घालते आहे. आणि आमचं किचन ना थोडं छोटं आहे, त्यामुळे खूप लोकं मला बोलतात की गॅसजवळ कोणत्याही प्रकारचं पाण्याचं भांडं नको ठेवायला, पण माझ्याकडे ऑप्शनच नाही दुसरं, मी खाली कुठे ठेवू शकत नाही because माझ्या घरी बाळ आहे आणि तो इझिली फोडेल किंवा त्याला ते लागेल किंवा तो पाण्यात हात घालेल, तर ते पॉसिबल नाही खाली ठेवणं, म्हणून मी गॅस ओट्याच्या बाजूलाच ठेवते. तुम्हाला जेवढी जागा माझ्याकडे किचनमध्ये दिसते तेवढंच आमचं किचन आहे, त्याच्यावर काहीच नाही. त्यानंतर इथे मी तो वर असं त्याला करतो आहे, मजा करवतो आहे, तर मी त्याचं इथे व्हिडिओ घेतला. आता इथे मी कढी फोडणी घालते आहे. जे आमचं फोडणी आहे ना, म्हणजे आपली जी फोडणी असते कढीसाठी, ती थोडीशी चांगली होऊ द्यायची, असं लगेच लगेच सगळं नको टाका. तर मी सगळ्या आधी फोडणीच्या गोष्टी टाकल्या, त्यानंतर तीन ते चार मिनटं चांगलं त्याला असं करपू दिलं, थोडंसं चांगला फ्लेवर येतो त्याने. आणि त्यानंतर मी माझं पाणी आणि जे त्याचं घोळ बनवलेलं होतं मी दहीचं, ते मी घातलं यात आणि वरून थोडीशी कोथिंबीर. पण झालं असं की अव्युक्तला थोडंसं लागलं, त्याला बास्केट त्याच्या दाताला लागलं आणि थोडं रक्त लागलं त्याला, आणि त्याच ड्युरेशनमध्ये माझी कढी उतू गेली. <laughs> ठीक आहे, काय हरकत नाही. थोडीशीच उरली होती, म्हणजे एकदम दोन ते तीन वाट्याच उरल्या होत्या कढी शेवटी. म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही, तू प्रीतमला तू पिऊन टाक. त्यानंतर माझी भाजी अशी चांगलं तेलात झाली आहे. त्यानंतर मी बेसिक मसाले घातले, तिखट, मीठ, हळद, धने पावडर आणि मीठ, आणि त्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर घातली आणि याला मी पाच ते सात मिनटं आणखी कमी आचेवर शिजू देईल आणि त्यानंतर आपली भाजी रेडी आहे. I think मी यात पाणी नाही घालणार आहे, कारण मला एकदम मोकळी भाजी हवी आहे. आणि मी आज एवढी कमी भाजी का करते आहे त्याचं रिझन हे आहे की आज सकाळी मी पत्तागोबीची भाजी केली आणि पत्तागोबीची भाजी भरपूर सारी आहे घरी. प्रीतम उशिरा जेवला आणि त्यांनी भातही नाही खाल्ला, फक्त भा पोळी आणि भाजीच खाल्ली, त्यामुळे भाजी भरपूर उरली आहे. तर मी ही नैवेद्यापुरतीच करते आणि मग त्यानंतर आम्ही थोडं थोडं दोघं पण घेऊन घेऊ. पण आज आणखी एक <laughs> ट्विस्ट झाला. मी माझ्या एका फ्रेंडला म्हणजे दीपांशूला बोलावलेलं घरी की आम्ही जेव्हा खाली पूजेला जाऊ तेव्हा आमचा व्हिडिओ शूट कर, तर मी त्यालाही जेवायला बोलवलं. तर आम्हाला भाजी भरपूर कमी पडली आज, पण एखाद वेळा होत असतं. बघा तुम्हाला साईडला दिसत असेल माझी कढी उतू गेलेली. आणि त्याचबरोबर मी माझ्या पकोड्यांची पण तयारी करते आहे. तर मी जे मी डाळ भिजू टाकले होते तीन ते चार तासापूर्वी, त्यात मी अद्रक, लसण, को मिरची, कोथिंबीर आणि जिरं असं घालणार आहे. हे सगळं घालून मी त्याला बारीक करून घेणार. पण यातनं मी सगळी डाळ बारीक नाही करणार आहे. मी अर्धी जी डाळ त्यातली आहे ती ॲज it is ठेवेल आणि अर्धी डाळ बारीक करून गेली आणि खरंच खूप छान फ्लेवर येतो. आणि वरून मी इथे घातल्या असं लांब काप केलेलं कांदा, थोडंसं बेसन, दोन ते तीन चमचे बेसन घातल्या आणि कोथिंबीर घातली आहे. माझ्याकडे आज
या पकोड्याच्या घोळाला चांगलं असं मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपण यात व्हेरी बेसिक मसाले टाकूया, जसं की हळद, थोडीशी जिरं आणि त्यानंतर मी यात मीठ घातलं आहे. आणि यात मी ऑलरेडी तिखट घातली, म्हणजे तिखट न घालता मी मिरची घातली होती ऑलरेडी बारीक करताना, त्यामुळे मी इथे तिखट नाही घालणार. आणि त्याचसोबत मी थोडंसं धनेपूड घातलं आहे. अशा प्रकारे हा घोळ मी रेडी करून ठेवला. पण मी जी पकोडे आहेत ते लगेच नाही करणार, पकोडे मी थोडं उशिरा करेल, म्हणजे जेव्हा जेवण करायचं असेल किंवा नैवेद्य करायचं असेल त्यावेळेस मी पकोडे गरम गरम तळून घेईल. आता मी इथे पीठ मळायला घेते आहे. मी पटकन पीठ मळून घेईल आणि त्यानंतर लगेच मी I think चपात्या करून घेईल. आणि इथे माझं कुकर झालं आहे, त्याबरोबर माझी पुरणाची डाळ वगैरे व्यवस्थित शिजली आहे. त्यातलं जे मी घातलेलं आलं होतं ते मी वेगळं काढून घेईल, ते त्याबरोबर नाही मॅश करता येणार मला. आणि जेवढं मी पुरणाची डाळ घेतली ना त्यापेक्षा डबल नॉर्मली आमच्याकडे, जसं फॉर एक्झाम्पल मी एक वाटी पुरणाची डाळ लावली तर त्यात दोन वाटी साखर घातल्या जाते. माझी आई तशी करते, पण मी दोन वाटी नाही, मी दीड वाटीच घालणार. पण हा जो ग्लास आहे छोटा, या अर्धा ग्लासला हां अर्धा ग्लास मी डाळ घेतलेली आणि मी पाऊण ग्लास साखर घातली. प्रीतमला खूप जास्ती गोड असं पुरण नाही आवडत. आणि त्यानंतर मी त्या पुरणाला पूर्णपणे छान जेव्हापर्यंत ते पूर्ण मॅशी होत नाही आणि पूर्णपणे विरघळून जात नाही आणि गाढं होत नाही तेव्हापर्यंत मी त्याला परतून घेईल आणि माझं ते परतून पण झालं आहे. आणि आता आम्ही इथे नैवेद्याला खाली जाणार होतो त्याच्यापूर्वी, कारण नैवेद्याला मला पकोडे पण ठेवायचे होते, तर मी माझे पकोडे पण तळून घेतले व्यवस्थित. मी पकोडे आधी कमी गॅसवर तळून घेतले आणि त्यानंतर थोडंसं फ्लेम त्याचं वाढवलं, कारण खूप जास्ती कमीवर पण ठेवलं तर ते खूप नरम पडतील. पण कमीवर स्टार्टिंगला ठेवायलाच पाहिजे, तेव्हाच ते थोडे व्यवस्थित क्रिस्पी पण होतात छान. असं मी थोडे करून घेतले, बाकीचे मी आल्यावर करणार असं डिसिजन घेतलं. आणि आता मी इथे माझी ताट करून घेते आहे नैवेद्याची, कारण आम्हाला जायचं आहे खाली होलिका दहनसाठी, तर तिथे मी नैवेद्य पण दाखवणार आहे. आणि बाजूलाच माझी पूजेची तयारी पण झाली आहे आणि मी एक छान साडी घातली आहे आज इथे. मला पर्सनली साडी घालायला फार आवडतं, पण हां थोडं कॅरी करायला डिफिकल्ट होतं, म्हणून मी खूप कमीच वेळा साडी घालते. असं सणासुदीचं घालते कधीतरी, छान वाटतं, मला आवडतं म्हणून. आणि आता आम्ही सगळे खाल खाली चाललो आहे. प्रीतमने अवयूला घेतलं आहे जवळ आणि मी ताट घेतली आहे पूजेची आणि जेवणाची. आणि इथे आम्ही दीपांशूला बोलावलेलं की आमचं व्हिडिओ शूट कर आजच्या दिवशी. आणि आम्ही खाली आलेलो, पण झालं असं की होलिका दहन जस्ट सुरू झालं होतं, पण तिथे भरपूर लोकं होती. आणि अवयू थोडासा ना जास्ती लोकं असले की थोडासा चिडचिड करतो, असं त्याला गरम झाल्यासारखं झालेलं. पण तरी प्रीतम बोलला की चल आपण पटकन पूजा करून घेऊ. त्यानंतर त्याला भूकही लागली होती आणि मग आम्ही गेलो तिथे आणि पूजा केली छान. बघा असं अशा प्रकारे आमचं होलिका दहन सेलिब्रेट झालं आणि खूप छान वाटलं मला. असं कोणत्याही सणाला मला असं पर्सनली माझं काय त्याचं कॉन्ट्रीब्युशन मी करता येईल ते करते. आणि जसं की छान छान बनवायचं खायला आणि कसं सेलिब्रेट करायचं ते सगळं मला फार आवडतं करायला. नॉर्मली सगळे म्हणतात की दोघंच आहे काय एवढं करायचं, पण मला आवडतं, मला आवड आहे आणि मी करेल तेव्हाच अवयव पण शिकेल असं मला वाटतं, म्हणून मी सगळ्या गोष्टी करत असते. आता इथे आमची पूजा झाली आहे. अवयव पण मस्त हसतोय, त्याला पण असं काहीतरी वेगळं वाटतंय. ॲक्च्युली त्याला समजायला लागलं तेव्हापासून ही त्याची पहिलीच होळी आहे. मागल्या वर्षी तो एक ते दीड महिन्याचाच होता. आणि इथे पूर्णपणे आमची पूजा झाली आणि प्रीतम बोलला चल आता घरी वर जाऊया. अशा प्रकारे आमचं होलिका दहन.